नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्यासंदर्भात नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामध्ये मित्रांनो, आज आपण आपल्या शरीरातला कोलेस्ट्रॉल कसा कमी केला पाहिजे याची माहिती बघणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्याला घरगुती काही पदार्थ आहेत त्याचं सेवन केलं की आपला कोलेस्ट्रॉल जो आहे तो कमी करता येऊ शकतो. तर मंडळी, सध्याच्या काळातील धावपळीच्या आणि बदलत्या लाईफस्टाईलमध्ये अनेकजण आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्यांना हैराण आहेत. आरोग्याच्या वेगळ्या लहान मोठ्या तक्रारीमधील एक मोठी आणि फारच कॉमन समस्या म्हणजे हाय कोलेस्ट्रॉल. मंडळी, शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढल्यामुळे हृदयविकार, ब्लॉकेज किंवा रक्तदाबसारख्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे असते. योग्य आहार घेतल्यास कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्या कमी करता येतो आणि शरीर तंदुरुस्ती देखील राहते. तर मंडळी, यामध्ये कोलेस्ट्रॉल एक प्रकारचा फॅट आहे जे शरीर स्वतः तयार करतं. त्याचबरोबर ते अनेक खाद्यपदार्थामध्येही भरपूर प्रमाणात असते. तर निरोगी राहण्यासाठी शरीराला कोलेस्ट्रॉलची गरज असते. कोलेस्ट्रॉल दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल आणि दुसरा म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल. तर मंडळी, यापैकीच आपल्यापैकी प्रत्येकाचा प्रयत्न असतो की शरीरातील गुड कोलेस्ट्रॉल वाढावा आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी व्हावा. पण जोपर्यंत आपल्या आहारात आवश्यक बदल घडत नाही तोपर्यंत बॅड कोलेस्ट्रॉल कमी होत नाही आणि तो कठीण पण असतो. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात काही खास पदार्थाचा समावेश केला की बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची मात्रता वाढते. तर आता यामध्ये आपण पदार्थ बघणार आहोत. तर मंडळी, यामध्ये सर्वप्रथम जे पदार्थ येतो तो आहे मेथी. मंडळी, आपल्या सगळ्याच्या घरातील मसाल्याच्या डब्यात मेथीचे दाणे कायम असतात. मेथीचे पिवळे दाणे म्हणजे की ते विजन सीड्स जेवणाची चव तर वाढवतात पण आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर असतात. मंडळी, मेथीमध्ये भरपूर प्रमाणात सोल्युबल फायबर असतं, जे मेथी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल आतड्यामध्ये जमा होत नाही. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजून ठेवल्यानंतर सकाळी तुम्ही ते खाऊ शकता. नंतर आहे मंडळी नारळ. मंडळी, शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रण ठेवण्यासाठी खोबरं आपण मर्यादित प्रमाणात खाऊ शकता, म्हणजे की रोज न खाता कधीतरी खाऊ शकता, कारण नारळ शरीरातील गुड कोलेस्ट्रॉल पातळी वाढवतो. आपण खोबरं किसून नारळ खाऊ शकता किंवा वेगळ्या पदार्थामध्ये किसून वापरू शकता किंवा नारळाचं तेल देखील वापरू शकता. हे सर्व प्रकारचे शरीरासाठी फायदेशीर आहे, मात्र गरजेपेक्षा जास्त नारळ खाणे टाळलं पाहिजे. आता आहे मंडळी भेंडी. मंडळी, भेंडी ही एक सुपर फूड आहे ज्यामध्ये भरपूर प्रमाणात म्युझिलेज एक प्रकारचा चिकट पदार्थ असतो, जो हा म्युझिलेज शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करून ते शरीराबाहेर काढून टाकतो. नंतर आहे सफरचंद, जे की ॲपल, हे कुठेही तुम्हाला बाजारात मिळतं. मंडळी, पॅक्टिन आणि अँटीॲसिडयुक्त असलेलं सफरचंद शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं.
सफरचंद खाल्ल्याने यकृताचे कार्य सुधारते आणि शरीरातील कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्या कमी होण्यास मदत होते. सफरचंद व्यतिरिक्त आपण फायबरयुक्त पेरू किंवा व्हिटॅमिन सी युक्त आवळा देखील खाऊ शकता. नंतर आहे मंडळी लसूण. मंडळी, लसूण कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या सर्वोत्तम पदार्थापैकी एक आहे. लसूण खाल्ल्याने फक्त वाईट कोलेस्ट्रॉलच कमी होत नाही तर रक्तदाब कमी होण्यासही मदत होते. तर मंडळी, दररोजच्या 1 ते 2 कच्च्या लसणाच्या पाकळ्या खाणे शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरते. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये जर तुम्हाला तुमचा कोलेस्ट्रॉल कमी करायचा असेल तर हे पदार्थ तुम्ही सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला हे जो कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे तो कमी राहू शकतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.